उडू राहिला, मला लुट राहिला. नको, चला जा आता, बाय बाय, जपून जा. एक साईडला चहा ठेवला आहे, एक साईडला मम्मी उसळ करते मसाल्याची. मस्त मस्त असं येतोय का? पाऊस चालू झालाय वाटतं बरं का मम्मी. बुरबुर. हा मग या बाय, बुरबुर चालू आहे. कपडे काढून घेऊ का मी बाहेरचे? हे काय बुरबुर चालू झाली. माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, बहिणी, आजी, आजोबा, काका, मावशी, आपल्या चिल्लर पार्टीचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. आपल्या नवीन vlogला सुरुवात करते. Good morning Radhu, good morning करते सर्वांना. ती पोळ्या करते, मम्मीने भाजी केली आहे काळ्या मसाल्याची. उसळ अजून कुकर पण नाही केलं, दाखवत तुम्हाला थोड्याने. तिचं पोळ्या करते आता, मम्मीने उसळ केली आहे. कुकर अजून बंद असेल, तुम्हाला दाखवते मी. मम्मी ना शिवला आता झोका देते. मला आराम वाटला कालपासून ते आले तर. <laughs> माहेरी मी आले का मम्मी आली का? <laughs> मम्मीला असंच आलं का करू लागायचं, करू लागायचं, बाई थांब ग थांब ग. आता पीठ पण माझं संपत आलं, थोडंसं आहे पीठ संपत येते. मला मला म्हणे मी दळण करून जाते. हा हा, माझ्या वीराची आंघोळ बाकी. आम्ही सगळ्यांनी केली. आज प्रदोष आहे, मला उपवास आहे. मम्मीने त्यांना म्हटलं मग तुम्हाला काय करायचं करा. उसळ केली मम्मीने मस्त काळ्या मसाल्याची. एकदम हे झालं आता भरपूर वर्ष झाले, 4-5 वर्ष, 4 वर्ष नाही ना आपण घेतला होता, 4 वर्ष झाले तव्याला. तेच म्हणून राहिली का ताई, पहिले तू तवा घेऊन टाक एक. तर ते खरंच आई आणि बहीण असलं किती मस्त असतं ना. <laughs> माझा खरंच आराम. शिव पण झोपलाय. मला खूप दिवसानंतर नाही तर एवढा थकवा आला होता ना, पण मग करावंच लागतं रोज. तेवढ्या एनर्जीने परत दुसऱ्या दिवशी उभं राहायला लागतं मुलांसाठी, घरासाठी, सगळ्यांसाठी, फॅमिलीसाठी. प्रत्येकाचंच आहे, माझंच नाही सगळ्यांसाठी. मम्मी कोणी असू दे, प्रत्येकाला पुन्हा ती एनर्जी घेऊन उभं राहावं लागतं असं दुसऱ्या दिवशी. तर तिने मस्त छान किचन वगैरे धुतलं, आवरते, पोळ्या पण केल्या आहे. ती म्हणे थांबताय मी आवरून घेते लगेच. आम्हाला केंद्रात पण जायचे, काल गेलो पण काम नाही झालं. तुम्हाला आज सांगेल मी काय काम आहे, म्हणजे माहीत आहे तुम्हाला काय काम होतं, पण ते झालं नाही. आज प्रदोष पण आहे ना, आज भगवान शंकराचा वार आहे, तर आज जायचंय. लोणचं इथं काढून ठेवलंय, पसारा दिसतोय कारण किचनचा इकडे घेतलाय पसारा बराच. लोणचं खरंच मस्त झालंय. मी ना बरणीत थोडंच केलं होतं ना, तर बरणीत काढून ठेवलंय ना, मस्त ना, एकदम छान झालंय. मम्मीला पण आवडलं माझ्या लोणचं. मग म्हणे खरंच मस्त केलंय लोणचं, एकदम छान. कारण तिला बघितलेलं आहे ना, ती करायची वगैरे, असं बघून बघूनच माणूस शिकतो. एकदम मस्त झालं. काचेच्या बरणीत काढून घेतलंय मी. आमची आंघोळ नाही झालेली, आम्ही अजून पारस आहे आज. <laughs> मी ना काल मम्मीने आणलेली ना त्या वाराप्रमाणे रांगोळ्यांचे साचे आणलेत ना, ते काढते आज सोमवारचं. तर याचं असं आहे की म्हणजे तुमचे जे विघ्न आहे ना, विघ्न दूर होऊन प्रगती होईल असं. आणि आपल्या केंद्रातले रांगोळीचे साचे जे आपण लक्ष्मीचे वगैरे आणतो ना, माझ्याकडे बरेच आहे, तर हे माझ्याकडे वारांचे नव्हते. तर चला, तुम्ही बघितलंच ब्लॉगमध्ये मागच्या, तर आता काढते मस्त छान. आज सोमवार आहे, प्रदोष पण आहे ना. अगदी झोपडी जरी असेल ना आपली, तरी तिथे रांगोळी काढली ना तरी आपल्या घराची शोभा वाढते. तर रांगोळी काढलं शुभ असतंच, माता लक्ष्मीला पण प्रिय असते, पण सणवार रांगोळीशिवाय हे अपूर्णच असतात. चाललोय. केस माझे ना खूप ओले, दाट केस असले ना सुकायला खूप म्हणजे दिवस पण हे होऊन जातो नाही का. आता वातावरण असं आहे ना, कडक ऊन असल्या वाळता पण नाही तर ओलावा राहतो.
आई
चावी कुठे आहे गाडी?
फॅन खाली थोडं सुकवले पण भरपूर ओले.
माझे पण
मी ना हेअर ड्रायर वगैरे वापरत नाही. गाडीची चावी तिथं नाही का
इथं होती मग अशी.
बघ बरं, दादाच्या हातात दिली तरी पाडली नसेल ना खाली केस. मम्मी तेच मला म्हणे मोकळे सोडू नको, पण आता नेमकं आहे ना सापडली ना चावी, तर नेमकी आहे ना आता ओले आहेत ना त्याच्यामध्ये तशी ठेवतीये. चला आम्ही केंद्रात चाललोय, मम्मीला घरी ठेवलं, आम्ही चाललोय चौघ जण फिरायला.
नाही नाही.
तर काल ना मी केंद्रामध्ये गेली होती ना, तर तिथे दुकान बंद होतं आपल्या केंद्रातलं, आणि दुसरीकडे मी गेली होती तिथे काही नव्हता तो शंख, मला लक्ष्मी शंख पाहिजे तो. चल मम्मी दरवाजा लावून घे, ए रांगोळी पुसत तू उभी राहा.
लवकर ये बरं का.
तर लक्ष्मी शंख नव्हता तिकडे, त्या दुकानामध्ये अगदी छोटा होता लक्ष्मी शंख, एकदम एकदम छोटासा, तर तो काही कामाचा नव्हता, दिसत पण नव्हता चांगला. मग मी त्या भाऊंना म्हटलं नको, प्राईस सारखेच होते दोघांचे, थोडं 15-20 रुपयाचा फरक असेल. चल ग, हो चल. गेली आहे आणि इथून काढणं आहे ना थोडं रिस्कीच असेल लेडीजसाठी. तर मी पंकज भाऊंना फोन केला तर ते काय घरी नाही, कृष्णाला बोलवलं आता गाडी काढायला. धर, कामावर नाही गेलास
जाऊन आलो.
लवकर?
माझं माझी मनवा.
हा का, गाडी काढायची. ये खाली चल, ये हळूहळू
आता नाही भीती नाही वाटत, पहिले वाटायची भीती.
ना. हो ना, तर हे आपल्या केंद्राचंच आहे, पण केंद्राच्या साईडचं गार्डन आहे म्हणून तुमच्यासोबत शेअर करते मी.
सोडून जायची. अगं घे ना त्याला खाली आलो.
छान झाडं वगैरे आहे ना, मस्त एकदम छान वातावरण आहे केंद्रामध्ये मस्त. भस्म लावलाय मी याच्या औदुंबराच्या झाडाला होता, धरून लावला होता तो पुसून गेला, स्कार्फ बांधलं होतं. चल ग,
एक स्लाइड खेळायचं, थांब.
मग आम्ही जाऊ का, तू खेळते का?
नाही नाही, थांब ना.
हा मम्मी त्यांना जायचं पण आहे ना बाळा घरी. मोठा नाहीये,
नाही, हीच साईज आहे.
बघू केवढा आहे. बाय. आता फुलं लागते ना पूजेसाठी, इथे गोकर्णीचे फुलं आहे, घेऊन जाते मी आता वरती, परत खाली लवकर येणार नाही होत. काही व्हाईट फुलं घेणार आहे आणि ना बेलाचे पानं. ते आता नवीन खेळणी का परत सगळं खेळण्या तोडल्या काय?
हा.
कुठून कोणी दिलं होते?
6:30ला गेटवर डायरेक्ट यायला बिल्डिंग.
बापरे, खायला पण आणि खेळणी पण आणली. इकडे काय झालं रुसूबाईला? कुठून आणली खेळणी?
हे चांगलं
आता
एवढं होतं एकदा.
विकायला करते. आम्ही गावात गेलो, मला वाटलं झोपल म्हणून आम्ही शिवला पण घेऊन गेलो. दळण करत बसली तिथं. आम्ही केलं असतं मम्मी.
विचारतो साधारण.
करू लागू तुला?
नको, झालं.
शिव मम्मी त्यांच्या मागं लागल्या, मम्मी ते चालले, मम्मी त्यांच्या मागं लागले. रुसून बसला होता बेडरूम मध्ये ना. हँड वॉशचं हे ते 300 350ला असं काहीतरी पडलं होतं ते दोन. तर अजून त्यांचं नेमकं तिच्या हातातून पडलं, लीक झालं. त्यांचं घरात आता थोडं काम केलं ना, थोडंसं राहिलं होतं किचनचं वगैरे, तर ते पडलं. आता हे माझं लावायला जागा नाही, तुम्हाला एक म्हटलं माझ्याकडे लावायला जागाच नाही, आता ते पडून राहणार आहे ना. तिला म्हटलं हे घेऊन जा. दाखव तुम्हाला एकच मिनटं. छान क्वालिटी वगैरे चांगली आहे, काही काही प्रोडक्ट खूप चांगले असतात. मग असा कलर आहे, बटन वगैरे प्रेस केलं की लगेच हे होतं असं. लिक्विडसाठी मस्त आहे ना बॉटल, म्हणजे सारखं सारखं. आणि अशी नट वगैरे त्याला मागे असं फिट करून घ्यायचं बाथरूमच्या तिथे. एकदम चांगलं आहे, क्वालिटी वगैरे एकदम मस्त आहे. ही जार पण मी वापरण्यासाठी काढतीये, कारण की मी ना लोणचं आहे ना त्या बरणीत भरलं मिठाच्या, तर म्हटलं आता आहे ना हे करूया आपण. असं झाकण मी अजून काढलेलीच नाही घेतल्यापासून, भरपूर वस्तू घेऊन ठेवल्या. आता मुहूर्त लागला, आज काढते वापरायला फायनली. अब असं मस्त छान वाटते ना, चिनी मातीची आहे. माझ्या मावशीची त्यांना खूप मोठं होलसेल दुकान आहे, सोनी गिफ्ट म्हणून आहे नाशिकला, तिथून बरेच हे करतात, तिथून बरंच वस्तू आणले मी, एकदम छान ना मस्त. तर त्याच्यातच मीठ ठेवणार आहे मी.
सांगा तेच
आ
हे दरवाजे उघडे नको ठेवू बरं का.
हा ना गं, काय करते आता, पोरं वर चढताना ग, इतक्याच वर चढतो, लय लक्ष ठेवायला लागतं ग, लय लक्ष ठेवायला लागतं त्यांच्यावर.
नाही बाई, इतक्यात वर चढत बाई. असं.
शिवच्या रिॲक्शन. बाय कर मम्मी त्याला, दादाला बाय.
दादा बाय.
मागे लागला.
नेऊ नेऊ.
वातावरण खूप गार झालंय. मम्मी त्यांनी स्वेटर ते घातलं, म्हणजे स्वेटर घालून जा, खूप गार.
बाबा तू.
उडू राहिला, मला लुटू राहिला.
जाऊ दे जाय आता.
नको, चला जा आता, बाय बाय. जपून जा, फोन करा पोचल्यावर. बरं नाही अगं, नाही दादू नाही जा, चला पावसाचं परत मग लय टेन्शन आलं आता. हा डोकं मारू राहिलं मला. हा चालेल, चला जा मग, बाय, जपून जा.
तर शिवला खूप मुश्किलीने मी झोपून दिलं, तर मी साडीच नाही चेंज केली. आता व्हाईट ड्रेसच ठेवू म्हटलं, ड्रेसवर केलं तरी चालतं, आपली अर्थात श्रद्धा महत्त्वाची आहे. तर मी ना टाईम झाला होता मला पूजेला, तर मी म्हटलं चला तुमच्यासोबत ना पूजा शेअर करावं. बऱ्याच आपल्या यूट्यूब फॅमिलीचं दादा ताई वहिनी सगळ्यांचीच, आजी आजोबा सगळ्यांचीच इच्छा असेल, काही आपली अपेक्षा असते ना, पण लवकर आपण काही देव वगैरे करून पण पूर्ण होत नाही, पण भगवान महादेव नक्कीच पूर्ण करतात. तर मी 5-6 महिन्यांपासून करते, मला छान त्याचे रिझल्ट भेटले. इच्छापूर्ती पण करू शकता तुम्ही, 11, 21 असे करू शकतात. प्रदोष, सोमप्रदोष आणि प्रदोष होतं ना त्यापासून आपल्याला पकडायचे असतात. तर मी पुन्हा नव्याने सुरुवात केली, आज सोमप्रदोष आहे. तर इथे ना मी छान पूजेची तयारी वगैरे करून घेतली. पांढरे कपडे घालायचे असतात आपल्याला, दिवसभर फळांवर ठेवायचा असतो आपल्याला उपवास, म्हणजे असेच जर रेग्युलर पकडले तर. आणि इच्छापूर्ती असते ना तेव्हा आपल्याला फक्त दूध आणि पाणी वगैरे चहा वगैरे एवढ्यावरच असतो इच्छापूर्ती प्रदोष. आणि इतर वेळेस मग मी फळं वगैरे खाते, म्हणजे माझे असे कायमचे प्रदोष आहे ना, मग मी फळं दूध पाणी असं खात असते. आणि संध्याकाळी उपवास सोडायला आपलं रेग्युलर जे जेवण आहे ना तेच करायचं, फक्त त्याला आहे ना लसूण आणि कांदा चालत नाही. तर इथं वाळूची पिंड बनवून घेतली मी, ही खूप छान माझ्याकडे आहे पण छोटी, पण मला वाळूची पिंड बनवायला आवडते, मस्त आवड आहे छान, तर मी बनवतीये. पहिले ना पाटावर असं मांडून वगैरे तुम्हाला दाखवलंच, एवढं सगळं खूप लॉंग व्हिडिओ होईल. तर इथे ना पांढरे शुभ्र कपडा घ्यायचा आहे, तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, सुपाऱ्या घ्यायच्या आपल्याला दिवा लावल्यानंतर पहिल्यांदा ना गणपतीची स्थापना करायची. तुम्ही विड्याच्या पानावर किंवा तांदूळ ठेवले खाली तरी चालेल. त्याच्यानंतर नंदीची आपल्याला पूजा करायची असते, स्थापना करायची. नंतर भगवान शिवची पिंड त्याची स्थापना करायची. छान रुद्राक्षाची माळ वगैरे वाळू धुवून घेतली, त्याच्यामुळे त्याला अभिषेक आहे ना फक्त 5 वेळेस पाणी आणि 5 वेळेस आहे ना दुधाचा अभिषेक घातलाय. आणि इथे ना 11 वेळेस आपल्याला ओम नमः शिवाय म्हणून आपल्याला ना बेलावर असे ना बेलाचं पान असं उलटं वाहून, तुम्हाला माहिती आहे कसं वाहतात, ते वाहून आपल्याला अखंड तांदूळ व्हायचे असतात. इथे मी ना नंदी जे आपले गण असतात ना तर ते गणांची पण पूजा करते, कारण की भगवान शिवसोबत नेहमी असायचे. तर इथं गण म्हणून मी ना 5 असे तांदळाची हे राशी केली आहे. तिथं ना त्यांना पण फुलं वगैरे माता पार्वतीची वगैरे सगळी पूजा केली. पण पिंडीवर भगवान शिवचं पूर्ण म्हणजे परिवार असतो, सगळ्यांनाच माहीत आहे, गणपतीचं स्थान आहे, कार्तिकेचं, अशोक सुंदरी, मग त्यांची पण मी पूजा करून घेतली. शिवलीला अमृताचा आपल्याला 5वा अध्याय वाचायचा असतो, तो प्रदोषाच भाग आहे. खूप छान अनुभव येतात. जिथं शिवलीला अमृत आहे ना तिथं कधीच काही कमी पडत नाही. दूध आणि खडी साखर किंवा साखरेचा असा नैवेद्य ठेवायचा असतो. संध्याकाळी उपवास सोडताना आपल्याला आहे ना फक्त लसूण कांदा खायचं नाही, आपलं रेग्युलरचं जे जेवण आहे ना ते खायचं. तर हे तुम्ही सोमप्रदोष किंवा शनिप्रदोषपासून धरू शकता. तर माझे रेग्युलर आहे ना, तर मग मी ना फळांवर आणि दुधावर चहावर राहते. तर इतर जी इच्छापूर्ती आहे ना तुम्ही 11, 21 असे करू शकता. तुमची जी इच्छा सांगायची देवाला आणि ते पद्धतीने करायचं. त्याला दुधाचे पदार्थ चालतात सगळे, म्हणजे दूध दही वगैरे, बाकीचं पेढे वगैरे नाही, पण लस्सी वगैरे दूध दही असं आणि आपलं चहा वगैरे पाणी याच्यावर असतो तो उपवास. तर चला माझं आहे ना गप्पा मारता मारता भाजी पण झाली. शेवग्या शेंगा केल्या, नेमकं शिवला उचलून घेण्याच्या नादात कडे माझ्याकडनं आज करपली. तर रडणं त्याचं चालूच आहे. मम्मीन ते गेले, करमत नाही पोरांना पण घरात ना कसं कोणी आलं का मग असं घर भरलेलं वाटतं ना मुलांना. आम्हीच दोघं असतो ना मग त्यांना पण थोडंसं कंटाळा येऊन जातो. तर मी ना हप्त्यातून अशी एकदा काय माझ्या असतात शेवग्याच्या शेंगा, शिवला तर उकडून तर खूप आवडतात, कारण वीरासाठी पण कॅल्शियम वाढतात ना त्याने.
चला मस्त आहे ना भाजी पण होते आता, भाजी झालीच आहे भाजी, भात लावला आहे, दूध वगैरे तापून ठेवलं.
प्रदोष उपवास सोडायचा आज उशीर झाला मला जरा. शिव झोपत नव्हता, मम्मीने ते गेला त्याची रडरड वगैरे करमत पण नाही. ते गेले ना घर कसं आलं कोणी की भरलेलं असतं आपलं घर ना, पाहुणे वगैरे असतात तेव्हा. तर चला जावं तर लागणारच आहे. तिलाही तिचे काम आहे शेतातले, बियाणा वगैरे फोडायचं आहे ना, शेंगा वगैरे पेरायच्या त्यांना.
अरे इकडे ये, इकडं इथे चाल.
त्यांच्याकडे पावसाळ्यामध्ये भुईमुग केला जातो मम्मी. त्यांच्या व्हिडिओचं इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा.
ये आपलं समजा.
व्हिडिओ आवडत असेल ना व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मनापासून सर्वांचे. चला आजच्या ब्लॉगचा इथेच एंड करते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री.